नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण उडदाची डाळीचे वडे बनवणार आहे, उडीद वडे. तर त्याच्यासाठी आम्ही आता 2 वाटी डाळ घेतो. आता 2-3 पाण्याने डाळ स्वच्छ धुवून टाकली आणि आता आपण 4-5 तास भिजू देऊ आणि आता झाकून ठेवू. आता उडदाची डाळ भिजून 6 तास झाले. आता आपण दळायला घेऊ. आणि मी त्याच्यात कढीपत्ता टाकते. ज्याला ऑप्शनल आहे कढीपत्ता, ज्याला आवडेल त्याने टाका, नसेल आवडत तर नाही टाकायचं, पण मी टाकते. आरोग्याला चांगला असतो कढीपत्ता, म्हणून मी त्याच्यात दळून घेते. आता दळून तयार झालं. आता आपण ह्याच्यात मीठ टाकू. मीठ टाकते आणि इथं छान मिक्स करून घेते. आता कढईत ओतून घेते. तेल पण तापत ठेवलं आहे मी. आता आपण साच्यामध्ये टाकू. आता आपण भरून झालं साचा. आपण आता मंद गॅसवर छान क्रिस्पी होतात आणि या साच्यामुळे हात पण नाही भरत आपले आणि छान गोल आकार येतो. आता उडदाची डाळ, भिजलेली डाळ लगेच दळायची आणि लगेच करायचं. हे बघा, अजिबात तेल नाही ओढत, एकदम बिना तेल, म्हणजे तेल ओढत नाही ते आणि खायला पण छान टेस्ट येते. वडा सांबार खायला या. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी आज आपल्याला गोड आंबट सांबार करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी हे सर्व सर्व साहित्य आहे. मी डाळ शिजवून घेतली आणि घोटून घेतली. हां, आता काय काय साहित्य आहे? कांदा, वांगे, चिंच, हा मसाला, सांबार मसाला, हा लाल मसाला, याच्यात आलं, लसूण आणि कढीपत्ता, टमाटा पेस्ट करून घेतली, कोथिंबीर, मोहरी, मीठ आणि हळद आणि हे तेल. आता आपण तेल टाकू. आता मोहरी टाकू. कांदा टाकू. वांगे टाकू. आता थोडं झाकून देऊ, थोडं हे शिजू देऊ आपण. तेल सुटलं का त्याला. आता आपण मसाला टाकू. हा सांबार मसाला आहे. हळद, आता हे याचं पाणी आहे, आलं लसूण टमाट्याची पेस्टचं पाणी थोडंसं टाकून शिजू देऊ. डाळ शिजून टाकली, त्याच्यातच हिंग टाकला. आता आपण ते टाकू. चिंच गूळ टाकलेले आहे. आता आपण ते टाकू. कोथिंबीर टाकू. आणि मीठ टाकू. आता सांबार छान उकळला. आता सांबार तयार झाला आपला. गरमागरम सांबार तयार झालं, वाफाळतं. आता तुम्ही सगळेजण या खायला. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.